नमस्कार श्रोते हो, इरा ब्लॉगिंग मराठीवर आपण ऐकत आहात तिची तपश्चर्या या कथेचा भाग 24. 2 दिवसांनी उमा माहेरहून घरी परत जाते. पाहूया पुढे. आईबाबांचा निरोप घेताना दुःखी कष्टी झालेली उमा घरी आल्यावर मात्र खूप उत्साही झाली. आता थोड्याच वेळात फॅक्टरीतून मानस येईल, आपली आणि त्याची भेट होईल या विचाराने तिला खूप आनंद होतो. ती आणि आई बाहेर झोपाळ्यावर बसल्या होत्या. इतक्यात मानसच्या गाडीचा हॉर्न वाजला. उमाच्या चित्तवृत्ती पुलकित झाल्या आणि ती एकदम उठून उभी राहिली. आई तिच्याकडे पाहतच राहिल्या. ही अगदी लहान मुलीसारखी निरागस आहे. कधी मानस येतोय असं तिच्या साध्या हालचालीतून पण जाणवत होतं. मानस आणि बाबा घरात आले. उमाला बघून मानसच्या चेहऱ्यावर पण आपोआप हसू उमटलं. काय उमा, आई बाबा बरे आहेत ना? 2 दिवस अगदी भरपूर गप्पा मारून झाल्या असतील. आई बाबा बरे आहेत. आता हळूहळू रोजच्या रुटीनला सरावतील. काल संध्याकाळी मी त्या दोघांना थोडं बाहेर फिरून यायला सांगितलं. मी त्यांना सांगून आले आहे, रोजच थोडा फेरफटका मारत जा, छान वाटते. आता आई पण तिची कामं कमी करणार आहे. चला आता मी तुमच्या सगळ्यांसाठी मस्त चहा बनवते. हो बनव बाई, तुझ्या हातच्या चहाची मानसला सवय लागली आहे. आई तुम्हाला चिडवायची एकही संधी सोडत नाहीस. चहा पिऊन झाल्यावर मानस फ्रेश व्हायला गेला. थोड्या वेळाने आईंनी उमाला पण मानसचं आवरलं का पाहायला पाठवलं. त्यांचं आवरल्यावर दोघं एकत्रच खाली या जेवायला असं सांगितलं. उमाच्या लक्षात आलं, दोघांना एकांत मिळावा म्हणून आईंनी तिला वर पाठवलं आहे. ती वाटच बघत होती. पडत्या फळाची आज्ञा घेऊन उमा लगेचच वर गेली. उमा वर आल्याचं मानसने पाहिलं. काय ग, तुला अजून राहायचं होतं का माहेरी? आईने 2 दिवस म्हटलं म्हणजे अगदी 2च दिवस राहायचं असं काही नाही. फक्त फोन करून सांगायचं की तू अजून राहणार आहेस. काहीच हरकत नव्हती. खरं तर उमा घरी आली म्हणून त्याला मनातून खूप आनंद झाला होता. आई बाबा आता बरे आहेत. बाबा सुद्धा आता निवृत्तीनंतरच्या जीवनात हळूहळू रुळतील. त्यांना आता थोडाफार आराम तरी करायला मिळेल. अधूनमधून मी जाऊन त्यांना भेटून येत जाईन. हो नक्कीच, कधी आपण दोघेही जाऊ त्यांना भेटायला, म्हणजे मला आईच्या हातच्या अळूवड्या खायला मिळतील. मानस असं बोलल्यावर दोघंही हसायला लागले. बरं, आता आपल्याला काश्मीरहून येऊन सुद्धा बरेच दिवस झाले आहेत. मी चित्राताईंना बरेच वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी एकदाही माझा फोन उचलला नाही. तुम्हाला नंदिनीला भेटायचं आहे, तिच्याशी बोलायचं आहे ना? तिच्या बाबतीत काय घडलं सगळं जाणून घ्यायचं आहे ना? हो उमा, मला तिच्याबद्दल सर्व जाणून घ्यायचं आहे. पण तू म्हणतेस त्या फोन उचलत नाही म्हणजेच त्यांच्या बाजूने त्यांना आपल्याशी काही बोलायचं नसेल. अर्थात हे त्यांना नंदिनीने सांगितलं असावं असं मला वाटतं. खरं तर तिथून काहीच प्रतिसाद येत नाही तर तू खुश व्हायला हवं. तुझ्या जागी दुसरी मुलगी असती तर तिने असं आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न कधीच केला नसता.
तुम्ही तुमच्या प्रेमाशी एकनिष्ठ आहात याचा मी खूप आदर करते. मी माझ्या परीने सर्व प्रयत्न प्रामाणिकपणे करणार आहे. पुढे माझं काय होईल हा विचार मी कधीच करणार नाही. धन्य आहे तुझी. चित्राताई माझा फोन उचलत नाही. मी आता त्यांना मेसेज करते. नशीब आपलं की चित्राताईंनी त्यांचा पत्ता मला दिला आहे. आता आपण सरळ साताऱ्याला जाऊया. तिथे गेल्याशिवाय काहीच कळणार नाही. आपण गेलो तर काहीतरी त्या बोलतीलच ना? असं तर नाही ना की त्या आपल्याला हकलून देतील? हो, तू साताऱ्याला जायचं म्हणतेस, पण मला घरी काहीतरी कारण सांगावं लागेल ना? आईबाबा विचारतीलच ना, असं मध्येच साताऱ्याला का जात आहे? कॉलेजमधल्या मित्राचे लग्न वगैरे काहीतरी सांगावं लागेल. तिथून 2 दिवस महाबळेश्वरला जाऊन येऊया. हो, आता रात्री जेवताना सांगा, म्हणजे 2 दिवसात आपल्याला निघता येईल. आपण कसं जायचं त्याप्रमाणे बुकिंग करायला पण लागेल. अगं नाही, आपली गाडी घेऊनच जाऊया, ते सोयीस्कर होईल. चला आता खाली जाऊया. आईने मला तुमचं आवरलं की नाही ते बघायला पाठवलं आणि मी इथेच गप्पा मारत बसले. हे बघा, जे काय असेल त्याला दोघं मिळून सामोरे जायचंय आपल्याला. तुम्ही टेन्शन घेऊ नका. उमा म्हणाली खरी टेन्शन घेऊ नका, पण मानसला खूप टेन्शन आलं होतं. नंदिनीकडून काय ऐकायला मिळेल याचा तो विचार करत होता. एवढ्या मोठ्या अपघातातून ती कशी वाचली हे तर त्याला जाणून घ्यायचंच होतं. शिवाय ती साताऱ्यालाच का राहते, तिच्या आईवडिलांचा शोध तिने घेतला की नाही? असं तर नसेल ना की तिचे आईबाबाच साताऱ्याला आता राहत आहेत? उमाला वाटत होतं जे काय असेल ते लवकरात लवकर कळेल तर बरं होईल. उगाचच असं नुसतं विचार करत जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही. दोघेजण जेवायला खाली आले. आई बाबा आधीच येऊन बसले होते. आई गीताला म्हणाल्या, गीता, मानस आणि उमा आलेत, जेवायला पानं घेऊया. जेवणात ताकाची कढी पाहून उमाच्या तोंडाला पाणी सुटलं. खरं तर आईकडे ताकाची कढी केली होती. उमाला आठवड्यातून 2-3 वेळा ताकाची कढी दिली तरी खूप आवडायचं. ती लगेच म्हणाली, वा गीताताई, ताकाची कढी केली ना, आणि कांदा भजी पण, खूपच छान. जेवताना मानसनेच विषय काढला. तो आईला म्हणाला, माझ्या कॉलेजमधल्या मित्राचं लग्न आहे साताऱ्याला, म्हणून मी आणि उमा 2 दिवसांनी साताऱ्याला जाणार आहोत. तिथूनच पुढे 2-3 दिवस महाबळेश्वरला पण जाऊन येऊ. इतक्या जवळ जातोय तर महाबळेश्वर पण फिरून येतो. अरे वा मानस, स्वतःहूनच कुठेतरी जायला निघाला आहेस. उमाला असं मध्ये मध्ये कुठेतरी फिरायला घेऊन जात जा. उमा, तुला स्ट्रॉबेरी आवडते ना? छान सीझन आहे आता महाबळेश्वरला, अगदी मनसोक्त स्ट्रॉबेरी खायला मिळतील. बाबा, मी 4-5 दिवस नसलो फॅक्टरीत तर काही हरकत नाही ना?
अरे मानस, आम्ही तुला सांगत असतो की तू अधूनमधून आराम कर, कुठेतरी जा, पण तुलाच रोज फॅक्टरीत यायचं असतं. बरं मानस, मी काय म्हणते, तुम्ही दोघं महाबळेश्वरला जाऊन आलात की आमचं म्हणजे माझं बाबांचं आणि उमाच्या आईबाबांचं पण गोव्याचे बुकिंग करून दे एका आठवड्याभराचे. आता उमाचे बाबा निवृत्त झाले आहेत, त्यांना पण थोडा बदल मिळेल. ते सुद्धा असे फिरायला म्हणून कुठे गेले नाहीयेत. हो आई, आम्ही आल्यावर तुम्ही नक्कीच जा, मी सगळं तुमचं व्यवस्थित बुकिंग करून देईन. उमाच्या आईबाबांना तू कल्पना देऊन ठेव, म्हणजे ते तसे तयारी करून ठेवतील. गोव्याला म्हणजे काय, शांतादुर्गा, मंगेशी देवीचे देऊळ आहे, बीचेस आहेत, पर्यटनासाठी अगदी उत्तम स्थळ आहे. उमा, नंतर तुम्ही दोघं पण कधीतरी गोव्याला जा. गोवा म्हणजे तरुणांना, म्हाताऱ्यांना, सगळ्यांनाच पर्यटनासाठी उत्तम ठिकाण आहे. होय, मी ऐकले आहे गोव्याबद्दल. तिथे बघण्यासारखं, फिरण्यासारखे बरेच काही आहे. तुम्ही साताऱ्याला कसे जाणार आहात? मानस, सगळे बुकिंग वगैरे व्यवस्थित आधीच करून ठेव. हो, लग्न 3 दिवसांनी आहे, म्हणूनच आम्ही एक दिवस आधीच जाऊ, म्हणजे मग व्यवस्थित लग्नाला हजर राहता येईल. गाडी घेऊनच जाऊ म्हणजे सगळीकडे फिरायला बरं पडतं. गाडी नेणार तर मग शंकरला घेऊन जा बरोबर, म्हणजे तुला पण जरा एन्जॉय करता येईल. नाही अगं, सातारा एवढं काही लांब नाहीये, मीच गाडी ड्राईव्ह करेन. जेवण झाल्यावर थोड्या गप्पा टप्पा झाल्यावर सगळे झोपायला गेले. आपल्या आईबाबांची पण इतकी काळजी घेतली जाते हे पाहून उमाला मनोमन समाधान वाटले. मानस आणि उमा सकाळी लवकर उठूनच साताऱ्याला जायला निघाले होते. मानसने आदल्या दिवशीच गाडीत पेट्रोल भरलं होतं, इतर तयारी केली होती. आई बाबा दोघे पोर्चमध्ये त्यांना बाय करायला आले होते. मानस, गाडी सांभाळून चालव आणि पोहोचल्यावर फोन कर. उमा, तू पण काळजी घे. हो आई, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही पोहोचल्यावर फोन करतो. मानसने गाडी सुरू केल्यावर उमाच्या मनात आलं, इतके दिवस आपल्यालाच वाटत होतं की नंदिनी आणि मानसची भेट व्हावी, पण आता मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली आहे. इथूनच परत फिरायचं का? छी, हा तर निव्वळ पळपुटेपणा होईल. जे काय होईल त्याला सामोरे जाण्यातच शहाणपणा आहे. मानसने FM on केला. हेमंत कुमार आणि लता दिदींच्या आवाजात परिस्थितीला अनुरूप गाणं लागलं होतं. तुम्हें याद होगा हम तुम मिले थे, मोहब्बत की राहों में मिलके चले थे. मानस आणि उमाने दोघांनी एकाच वेळी एकमेकांकडे पाहिलं. त्याला हे गाणं म्हणजे आपल्या आत्ताच्या परिस्थितीला उद्देशून लागलं आहे असं वाटत होतं. FMवर नेमकं हेच गाणं कसं काय लागलं असेल असा तो विचार करत होता.
उमाच्या डोळ्यांसमोर तिच्या मनातले विचार चित्रित होत होते आणि नंदिनी भुला दो मोहब्बत में हम तुम मिले थे, सपना ही समझो के मिलके चले थे असं म्हणते असं तिला मनोमन वाटत होतं आणि ते सत्यात उतरावं असंही एक मन आवर्जून सांगत होते. आपल्या मनातली ही इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं एक मन तिला ग्वाही देत होतं. दुसरं मन सांगत होतं की आता नंदिनी जिवंत आहे म्हणजे ते शक्य नाही. तिच्या मनाची द्विधा मनस्थिती झाली होती. रस्त्यात एक चांगलं हॉटेल बघून ते दोघं नाश्त्यासाठी थांबले. दोघं एक छान जागा बघून बसले आणि मेनू कार्ड पाहत होते. इतक्यात तिथल्या वेटरने TV on केला आणि काय योगायोग तर टीव्हीवर सुद्धा सट्टा बाजार सिनेमातील तेच गाणे लागले होतं. दोघांनाही लगेच वळून तिकडे पाहिलं. हा योगायोग पाहून दोघेही हसू लागले. उमा, हे गाणं ऐकून तुला काय वाटतं? नंदिनीला भेटल्यावर काय होईल असे तुला वाटतंय? हे गाणे ऐकून आपण जो अर्थ काढू त्याचप्रमाणे विचार करू शकतो. त्यामुळे आता तर्क लढवण्यात काहीच अर्थ नाही. बरं, तू काय खाणार आहेस? काहीतरी पोटभरीचं खायला हवं. पोहोचायला किती वेळ लागेल माहीत नाही. मी एक मसाला डोसा घेतोय, तू पण काहीतरी हेवी घे. ठीक आहे, मी एक ओनियन उत्तप्पा घेते. दोघांनी ऑर्डर दिली आणि आजूबाजूला पाहू लागले. इतक्यात उमाचं लक्ष खिडकीमधून बाहेर हॉटेलच्या लॉनवर गेलं. तिने पाहिलं तर तिथे दोन साळुंक्या तिला दिसल्या आणि लहानपणापासून दोन साळुंक्या दिसल्यावर ती खुश व्हायची तशी ती खुश झाली. तिच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित उमटलं. मानसने तिला विचारलं, काय ग, तुला काय आठवलं का? तुझ्या चेहऱ्यावर हलकंसं हसू दिसतंय. हो, ते बाहेर लॉनवर दोन साळुंक्या बघितल्या. आम्ही माध्यमिक शाळेत असल्यापासून किती साळुंक्या दिसल्या त्याप्रमाणे आपला दिवस कसा जाणार हे ठरवायचं. 1 for sorrow, 2 for joy, 3 for a letter, 4 for a boy. अगं पण याचा अर्थ काय? अर्थ जरा मजेशीर आहे, ऐकून तुम्ही हसाल. अहो म्हणजे एक साळुंकी दिसली तर दिवस वाईट जाणार, दोन दिसल्या तर दिवस आनंदात जाणार, तीन दिसल्या तर आपल्याला एखादे पत्र येणार म्हणजे बहुतेक लव्ह लेटर, आणि ते चार दिसल्या तर आपल्याला एखादा मुलगा भेटणार म्हणजे बॉयफ्रेंड. अर्थात या सगळ्या खुळ्या समजती. आणि गंमत म्हणजे समजा एखाद्या मैत्रिणीला फक्त एकच साळुंकी दिसली ना तर ती दुसरीला कोणालाच कधीच सांगणार नाही. पण तेच तिला जर दोन साळुंक्या दिसल्या तर ती लगेच दुसरीला सांगणार. तीन दिसल्या तर एकमेकींची मस्करी करायची आणि चार दिसल्या तर काय विचारायलाच नको. अरे म्हणजे तुमच्या मुलींचे पण असं सगळं काही चालत असायचं का? मला वाटलं मुली म्हणजे एकदम सज्जन. अहो ही सगळी गंमत आहे. चार साळुंक्या दिसल्या म्हणजे काय कोणत्या मुलीला बॉयफ्रेंड भेटला असं नाही.
चल, आपली ऑर्डर आली, आता गरम गरम खाऊन घे. अजून काय हवं असेल तर सांग, लाजू नकोस. नंतर मस्त गरम गरम चहा पिऊया. हो, तिखट खाल्ल्यावर चहा तर पाहिजेच. खाता खाता मानसने बाहेर लॉनवर बघितलं तर त्याला चार साळुंक्या दिसल्या. त्याने उमाला ते दाखवलं आणि म्हणाला, आता या चार साळुंक्या बघितल्यावर तुला कोण बॉयफ्रेंड भेटणार आहे? आता तर तुझं लग्न झालंय. शी बाबा, मी उगाचच तुम्हाला सांगितलं. प्रत्येक वेळी तुम्ही मला चिडवत बसणार. नाही ग चिडवणार, हे आत्ताच तू सांगितलं म्हणून मी बोललो. आईंना फोन करून सांगा आपण कुठपर्यंत पोहोचलो, ते वाट बघत असतील. हो हो, सांगायलाच हवं. तू एक आदर्श मुलगी, आदर्श सून आहेस. लग्न झाल्यावर स्त्रीची आणखीन पण नाती असतात, त्याला पण आदर्श जोडा ना. कोणतं नातं? आदर्श पत्नी. उमा असं बोलल्यावर मानस एकदम गप्प बसला. त्याच्या मनात आलं, उमा खरोखरच एखाद्या आदर्श पत्नीप्रमाणे वागते, सगळ्या जबाबदाऱ्या चांगल्या रीतीने निभावते. पण आपण एक आदर्श नवरा नाही आहोत ना? सप्तपदी चालताना दिलेल्या वचनांना आपण कुठे जागतोय? हो, तुम्ही एवढं सिरियसली घेऊ नका. मी तुम्ही बोलत होता ना त्या ओघाने बोलले. माझ्या तशा अपेक्षा नाहीत. तुम्ही मला लग्नाआधी सगळं स्पष्ट केलं होतं, त्यामुळे मी तशा काही अपेक्षा ठेवल्या नाहीयेत. उमा, हा तुझा चांगुलपणा आहे. कधी कधी मला वाटतं मी त्याचा गैरफायदा घेतोय. नाही, असं काहीच नाही माझ्या मनात. असं कधीच येत नाही आणि येणार पण नाही. तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तुम्ही सर्वांना खूप समजून घेता, कोणाचंच मन कधी दुखवत नाही. बाप रे, किती कौतुक माझं. चल निघूया का आपण? चला, आता पोटोबा झाला आहे. किती वेळात पोहोचू आपण? 1.5-2 तासात जाऊ आपण. चित्रताईंनी दिलेल्या पत्त्यावर पोहोचायला 10 मिनिटं उरली होती आणि उमाच्या हृदयातील धडधड वाढली होती. एक अनामिक हुरहुर तिला छळत होती. जसजसं घर जवळ येत होतं तसतसा मानसच्या गाडीचा स्पीड कमी होत होता. उमाने त्याला धीर देत म्हटलं, तुम्ही शांत राहा, सगळं चांगलं होईल. मानसने चित्रताईंच्या दरवाजाची बेल वाजवली. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. कोण उघडेल दरवाजा? काय होईल कथेत पुढे? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा तिची तपश्चर्या. श्रोते, हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.